पूर नियंत्रण विकास कार्यक्रमाअंतर्गत इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं सविस्तर प्रकल्प अहवाल करण्याचं काम प्रगतीपथावर आहे. याबाबत जागतिक बँकेच्या शिष्टमंडळानं महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. त्यानंतर इचलकरंजीतील पूरबाधित होणाऱ्या भागाची पाहणी करण्यात आली.
इचलकरंजीत अनेकदा गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामुळं पूर नियंत्रण विकास कार्यक्रमांतर्गत इचलकरंजी महापालिकेकडून तीनशे पन्नास कोटी रुपयांचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केला जात आहे. हा प्रकल्प सादर केल्यानंतर जागतिक बँक अर्थसहाय्य करणार आहे. या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेचे प्रतिनिधी जोलांता क्रिप्सिन वॉशिंग्टन, शीना अरोरा, जार्क गोल पॅरिस, रुनिता चौधरी, देविका पानसे, अतुल खुराणा, निखिल पांगम, पृथ्वीराज राजुकोन यांच्या शिष्टमंडळानं इचलकरंजीला भेट दिली. महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी स्लाईड शोद्वारे पूर परिस्थितीचं सादरीकरण केलं. पूर परिस्थितीत जलमय होणारा नागरी भाग आणि दोन हजार एकोणीस दोन हजार एकवीसमध्ये जलमय झालेल्या इचलकरंजी शहराचं चित्रीकरण दाखवलं. जागतिक बँकेच्या शिष्टमंडळानं पुराच्या पाण्याचा निचरा होण्यासाठीच्या उपाययोजनांचा आढावा घेतला आणि पूर परिस्थितीस कारणीभूत बाबींची माहिती घेतली. यावेळी पूर टाळण्यासाठी उपाययोजनांबाबत सविस्तर चर्चाही झाली. त्यानंतर पूर बाधित होणाऱ्या नदीघाट, शेळकेमळा, टाकवडे वेस भागाची पाहणी करण्यात आली. जागतिक बँकेच्या शिष्टमंडळानं इचलकरंजी शहराची भौगोलिक रचना, नदी नाले यांचे प्रवाह, सद्यस्थिती जाणून घेतली. तसंच नैसर्गिक उपाययोजनांवर चर्चा करून पर्यावरणाचा समतोल राखून विकास योजना करण्याच्या बाबतीत सूचना केल्या. यावेळी इचलकरंजी महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कृती आराखड्याचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी उपायुक्त स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे उपस्थित होते.